नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, निवडणुका कोणत्याही असोत, सतत निवडणुकांमध्ये हार पत्करून सुद्धा आपल्या मूळ धोरणामध्ये सुधारणा करायची नाही ही खोड अजून Congress पक्षाची गेलेली नाही. तुम्ही म्हणत असाल की हे कशाच्या आधारावर आपण बोलताय, तर नुकताच Congress च्या सरकारनं कर्नाटकमधल्या असा निर्णय घेतलेला आहे की कर्नाटक सरकारच्या शासकीय जी कंत्राट असतात, ठेके, या ठेक्यांमध्ये चार टक्के आरक्षण हे मुस्लिम समाजाला आता देण्यात येणार आहे. सध्या कर्नाटक सरकारचं विधानसभेचं सत्र अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये हा कायदा आणण्याच्या हालचाली गतिमान झालेल्या आहेत. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या निर्णयाला हिरवा कंदीलसुद्धा दाखवण्यात आलेला आहे आणि या अधिवेशनातच मूळ जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये थोडाफार बदल करून हे नवीन धोरण इथून पुढच्या काळामध्ये लादण्यात येण्यासाठी Congress चं जे सरकार आहे कर्नाटकमधलं ते प्रयत्नशील असल्याचं आपल्याला समजतंय. हे चार टक्के आरक्षण शासकीय ठेक्यांमधलं मुस्लिम समाजाला देण्यामागचं कारण काय आहे, तर अत्यंत साधा आणि सोपा असं त्याचं उत्तर आहे. केवळ आणि केवळ मुस्लिम समाजाच्या मतांसाठी, मुस्लिम समाजाची मतं ही एक गठ्ठा आपल्याला कशी मिळतील किंवा आपल्याला ती मिळावीत याच करता अशा पद्धतीचा निर्णय हा घेण्याचा घाट कर्नाटकच्या Congress सरकारनं घेतलेला आहे. एकोणीसशे नव्याण्णव सालचा एक कायदा आहे, या संदर्भानं या कायद्यामध्ये आता बदल केला जाणार आणि हे विधेयक जे आहे ते विधानसभेच्या सत्रात मांडलं जाईल आणि नवीन कायदा हा कर्नाटकमध्ये अस्तित्वात येईल, तयार होईल. या कायद्यामुळं काय होणार आहे, तर इतर समाज जे आहेत त्या समाजांवर एक प्रकारे अन्याय केल्यासारखंच होईल. कारण मुस्लिम आरक्षण जर लागू झालं तर कर्नाटकमध्ये सरकारी ठेक्यांमधलं एकूण आरक्षण हे सत्तेचाळीस टक्के होणार आहे. सध्या कर्नाटकमध्ये एस सी, एस टी आणि ओ बी सी या प्रवर्गांना आरक्षण दिलं जातं. दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा या काळामध्ये एस सी, एस टी या दोन प्रवर्गा प्रवर्गांसाठी आणि नंतर ओ बी सींसाठी हे आरक्षण लागू करण्यात आलेलं होतं. मात्र आता Congress सरकारनं चार टक्के आरक्षण हे मुस्लिम समाजाला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. कर्नाटक सरकारच्या या निर्णयाचा हिंदुत्ववादी विचारसरणीच्या संघटना असतील, पक्ष असतील, यांनी कडाडून निषेध केला आहे, विरोध केलेला आहे. एक प्रकारे हा संविधानावर हल्ला नाही का असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. लोकसभा निवडणुकीच्या एकूण रणधुमाळीमध्ये प्रचाराच्या आपण बघितलं असेल तर Rahul Gandhi असतील किंवा इंडी आघाडीमधले इतर नेते असतील, हे नेते निवडणूक प्रचारात हातात संविधानाचं पुस्तक घेऊन भारतीय जनता पक्ष आणि एकूणच एन डी ए जर सत्तेत आली तर ते संविधान बदलणार असा एक खोटा प्रचार हा लोकसभा निवडणुकीच्या वेळेला करण्यात आलेला होता.
संविधानाचं भांडवल करून Congress पक्षानं देशात प्रचार केला. दुर्दैवानं विशिष्ट घटक या खोट्या प्रचाराला बळी पडले आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये या समाजानं अगदी एक गठ्ठा मतदान केलेलं होतं. लोकसभा निवडणुकीतले निकाल जर बारकाईने आपण बघितले, निकालानंतर बूथ निहाय जी आकडेवारी समोर आली, ही आकडेवारी जर आपण बारकाईनं बघितली तर एक गोष्ट लक्षात येईल की संबंधित विशिष्ट घटकाच्या समाजाची जी मतं आहेत ही त्या भागामध्ये ती जास्त आहेत, त्या भागामध्ये एकतर्फी मतदान हे भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये झाल्याचं आपल्याला दिसून येईल. हे केवळ महाराष्ट्रात झालं असं नाही, देशभरातल्या प्रत्येक राज्यात असाच प्रकार घडलेला आहे. महाराष्ट्रात अनेक उदाहरणं आपल्याला या निमित्तानं देता येतील. महाराष्ट्रातील अगदी वान वानगी दाखल उदाहरणं द्यायची झाली तर मुंबईतला ईशान्य मुंबई हा मतदारसंघ असेल किंवा दक्षिण मध्य मुंबई हा लोकसभा मतदारसंघ असेल, या मतदारसंघात अशाच पद्धतीनं मतदान झालेलं आहे. अन्य ग्रामीण भागामध्ये सुद्धा, ग्रामीण भागातल्या मतदारसंघांमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं मतदान झाल्याचं आपल्याला प्रकर्षानं लक्षात येईल. संविधानाचा खोटा प्रचार हा Congress नं केला, मात्र ज्या राज्यांमध्ये Congress पक्षाचं सरकार आहे त्या राज्यांमध्ये संविधानाची मोडतोड करण्याचं काम हे त्याच Congress च्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये सुरू आहे. त्याचा उत्तम नमुना हा कर्नाटक राज्याकडं आपल्याला बघता येईल. कर्नाटकनं हा निर्णय जो आहे तो घेऊन केला असं म्हणता येईल, कारण तिथं मुस्लिम समाजाला ठेक्यांमध्ये चार टक्के आरक्षण लागू करण्यात आता येणार आहे. खरं तर आरक्षण हा जो काही सगळा प्रकार आहे हा सामाजिक आणि आर्थिक मागासलेपणावर आधारित असायला हवा, तो धर्मावर आधारित असायला नको. मात्र Congress सरकार केवळ आपल्या राजकीय स्वार्थासाठी आरक्षणाचा उद्देशच मोडून काढते की काय, अशी परिस्थिती आज कर्नाटक राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते शहजाद पुनावाला यांनी तर Congress वर जोरदार प्रहार केलेला आहे, टीका केलेली आहे. या निर्णयाबद्दल ते बोलताना म्हणतायत की Congress या निर्णयाला मुस्लिम लीग आणि जिनांच्या विचारसरणीची त्यांनी या संदर्भानं तुलना केलेली आहे. ते पुढं असं म्हणतात की पूल किंवा रस्ते बांधायचे असतील तर गुणवत्ता पाहून बांधले जातील का धर्म पाहून बांधले जातील, आणि या निर्णयामुळं कर्नाटकमधल्या एस सी एस टी यासह ओबीसी प्रवर्गाचं या निर्णयामुळं नुकसान होणार आहे. खासदार तेजस्वी सूर्या जे आहेत त्यांनी या संदर्भात प्रतिक्रिया देताना असं म्हटलं की Congress चा हा निर्णय धर्मांतरास प्रोत्साहन देणारा ठरणार आहे. म्हणजे एका निर्णयाचा किती विपरीत परिणाम हा तिथल्या त्या राज्यातल्या एकूणच समाज व्यवस्थेवर होतो हे या निर्णयामुळं आपल्याला लक्षात येईल. Congress पक्षाचा हा मूळ स्वभाव आहे.
Congress नं आत्तापर्यंत अशाच पद्धतीनं मतं मिळवून देशावर राज्य केलं आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये आपली जी हार होत होती ती हार कुठंतरी थांबली पाहिजे, यासाठी काय करायचं तर पुन्हा तेच जे पूर्वी केलेलं होतं तेच Congress आता करू पाहतीये. मुस्लिम समाजाला जवळ करून एक गठ्ठा मतदान आपल्या बाजूनं कसं राहील, एक गठ्ठा मतदान आपल्याला कसं मिळेल याबद्दलची काळजी Congress पक्षाकडून घेतली जाते. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात संविधान बदलण्याचा खोटा प्रचार जो Congress नं केलेला होता आणि तो कसा खोटा होता, ते खोटं नरेटिव्ह होतं, ते पसरवण्यात आलेलं होतं, हे खोडून टाकण्यात भारतीय जनता पक्ष यशस्वी झाला. त्यामुळंच काही महिन्यांनंतरच महाराष्ट्रात ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्या विधानसभा निवडणुकीमध्ये Congress आणि एकूणच जी महाविकास आघाडी तयार झालेली त्यांना सपाटून मार खावा लागला आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वात असणाऱ्या महायुतीनं इथं प्रचंड असं बहुमत मिळवून महाराष्ट्रात आपली सत्ता मिळवली. आणि त्यानंतर झालेल्या निवडणुकीत आपण बघितलं असेल तर असेच निकाल वेगळ्या वेगळ्या राज्यांमध्ये लागलेले आहेत. त्यामुळे सर्वसामान्य सुज्ञ मतदार जो आहे तो सुज्ञ आहे, त्याला ह्या सगळ्या गोष्टी समजतात. Congress जितका अशा पद्धतीनं निर्णय घेईल तितका हिंदुत्ववादी विचारसरणीच्या पक्षांना याचा फायदाच होणार हे अजून Congress च्या नेतृत्वाला समजलेलं नाही. मुळात तो स्वभाव नाही किंवा तो विचार मनात असल्यामुळंच Congress यापेक्षा वेगळा दुसरा कुठला निर्णय घेऊ शकत नाही आणि ते अपेक्षित सुद्धा नाही. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.